बाऊ झाला. कोणी सांगितलं तुला बाऊ झालाय? मग त्याला जुजू करतीस का तू? जू जू. त्याला काय पाहिजे विचार, रडू नको बोल. काय पडलं? काय पडलं नाही, तुम्ही पाडलंय सगळं ते खाली. जाऊ दे, तू तुझं घे फक्त. काय घ्यायचंय तुला? जाऊ दे बस. काय झालं तुला? त्याला नाही झाला भाऊ, नाही झाला. त्याला म्हणा जुजू जुजू कर मग, भाऊ झालाय तर. तुझ्या नाकावर बघ कसं पावडर पडली. मग त्याला सांगणार रडू रडू करू नको. जुजू कर, खवा खा. काय काय आवडतं त्याला? काय आवडतं दिदू? तो दादू कसा करतोय? काय आवडतो त्याला खवा? चप्पा आणि चप्पा आणि काय? मम्मा. अजून चप्पा बरोबर काय खातो तो? चप्पा आणि भाजी आवडती. कोणती भाजी आवडती? दोन दोन भाज्या आवडतात. तुला कोणती भाजी आवडती?
काय
मामा.
मम्माने
पप्पा.
चप्पा. अजून काय आवडतं
मामा.
तुला? काय आवडतं? चप्पा भाजी आणि अजून काय?
मामा.
मम्माच पिणार काय फक्त? अजून
पप्पा.
अजून
मामा.
अजून तू काय काय खाती? काय काय आवडतं तुला? काय आवडतं? जुजू करतो दादू तू? तुझी डॉल आहे? एवढं का शांत बसला? कोणाचे आहेत ते डॉल खालच्या? डॉल, एलिफंट. ती पर्स का ठेवली खाली? पर्स का ठेवली खाली? कोणी ठेवली? का का ठेवली तू? काय करायचंय मग? डॉल घेतली की तू हातामध्ये आहे की डॉल? काय करायचंय तुला? काय करायचंय? जुजू करते डॉलला? रडू रडू करतोय तो. तू पर्स का आणली माझी बाहेर? ओ हिरोईन, गुडिया राणी, कुठं ती पर्स कुणी आणली बाहेर मला सांग पटकन. आईची पर्स आहे पण कुणी आणली? का आणली? मी आणली तर का आणली? आईचं पर्स पण का आणली? गुडिया जा ठेवून ये आतमध्ये पटकन. नाही काय पटकन ठेवून ये जा.
नाही.
मग काय करणार?
दादू नाही. दादू नाही.
दादू दे, दादू दीदीकडे दे, दादू दीदीला दे. कुठं चालला तू पर्स घेऊन? कुठं जायचंय तुला? दादू आण पर्स इकडे चल.
दे पर्स पटकन, चल. तुला बॅग घे बाबांची. दीदीला दे पर्स, चल दे, घे दीदी. कुठे जायचंय सर्वज्ञ तुला? आ भूर कुठं?
बुलबुल बोल बाबा.
बाबाच्या पिपीवर जायचंय, पण कुठं जायचंय? भूर कुठं? कोण कोण जाणार? हा हा, पर्स इकडे आण, तिकडे नको नेऊ सर्वज्ञा, इकडे आण, चल पटकन.
बाबा.
ते पर्स मध्ये बघू दे काय आहे मला. इकडे आण. काय आहे? आणि कुणी टाकली चप्पल? कोणाची बॅग आहे मारतण?
बाबा बाबा.
आणि तू कुठं चालला बॅग घेऊन? हा, भूर कुठं? बॅग भरली तू? काय काय भरलं बॅगमध्ये? कुठे तू सँडल टाकलं होते ते पर्समध्ये? म्हणून भूर जायचंय म्हणून. कोण कोण जाणार आहे भूर? कोण कोण जाणार आहे गुडिया? कोण कोण जाणार आहे? सँडल घालून जायचं असतं भूर. पर्समध्ये नाही ठेवत सँडल कोणी. नाही, हा पायात घालतात. कुठं चालला तू? हा, तुला दादूची पिपीप हवी आहे का? आणि तुझी पिपीप? दादू दीदीची पिपीप घे आणि तुला तिला दे तुझी पिपीप. देतो? अरे ते मागे घे ना मग बेल्ट. आणि इकडे चल, मी देते लावून. तू शर्ट कोणाचा घातलाय हा? आ दादूचा.
कुठं चालली सँडल घालून आता? त्याला बोल मग मला दे. नीट विचारायचं, तू त्याची पीपी पे ना, मग बोलायचं मला देशील का तुझी पीपी, मला देशील का असं विचारायचं. विचार. दे नाही, त्याची पीपी पे ना का तुझी आहे? अगं दादूची आहे ना, कधी झाली तुझी? त्याला बोल दे, दादाला बोल दे मला, माझी घे तुला म्हणा, माझी तुला घे. हा घेईल तो दादू, घे दीदीची पिपी घे तुला. कशाचा बाबा जय बाप्पा करता? तू करतो का? तू करतो का जय बाप्पा? कधी करतो? हा काय करायचं? त्याला नाही आवडत सँडल, नाही आवडत, नाही दिदू नाही आवडत त्याला सँडल.
घे ना तू तुझे डॉग.
पैसा.
पैसा
पैसा ठेवून देतो दादू, पैसा पर्स मध्ये पैसा ठेवून दे, तुझ्याकडून हरवून जाईल. सांग त्याला, तुझ्याकडून हरवून जाईल.
कोणाला देतो तू पैसा?
लावून दे तुझं.
हरवून दे.
अय.
ठेवून दे, ठेवून दे.
कोणाला देतो तू पैसा?
घे.
कोणाला देतो मार्तंड पैसा?
आई.
दे. वाव, एवढे पैसे?
हा.
एवढे?
माझी
दे दीदीची पर्स. आता ते आली तिच्या पर्सवर. मार्तंड दे, मार्तंड दे, दे मार्तंड दे. त्याची दडपड बघा, तिकडे टाकून द्यायची.
हे या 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 या, आली बघ बाहेर.
कोणाचं आहे ते? गुडिया. मी येऊ गाव?
नाही.
मग तू कोणासोबत जाणार आहे?
मामा बरोबर.
मामा बरोबर जाणार. दादूला नेते का दादूला?
नाही.
बाबाला?
नाही बाबा.
हा?
नाही बाबा.
मग?
डोला पण नाही.
डॉलला पण नेणार, पण तू जाणार कसं आहे?
त्याचं डोला पण.
त्या डॉलला पण नेणार तू?
त्याचं डोला पण.
हा.
त्याचं डोला पण.
पण तू जाणार कोणासोबत आहे?
त्याचं डोला पण.
कोणासोबत जाणार? मामा, मामा नाही नेणार तुला?
नाही.
नेणार आहे.
तो पण.
मी येऊ का मी?
नाही.
बाबा?
नाही.
दादू? दादूला नेणार आहे तू? दादून तू जाणार? गाव जाणार? आम्हाला नाही ना.
नाही.
कशावर जाणार तुम्ही मग? कशावर जाणार? तुला करमल का गेल्यावर? गावला गेल्यावर करमल का तुला?
कोण?
करमल. जाणार तू मामा बरोबर मग?
नाही.
मामा नेईल का तुला?
नाही.
तू सांगितलं का मामाला मग येते?
नाही.
मग तू मामा बरोबर झाली? ठीक आहे.
मामा बाबा.
बरं ठीक.
मामा बाबा
मामा बरोबर जाणार, ठीक आहे. तू थांबतो? ती थांबती का? तिला ह्याला जुजू करू. आणि तू कोणत्या डॉलला नेते मग? तू ह्या डॉलला घेऊन जाणार गावला? ठीक आहे, चालेल. मग तू कुठे झोपणार मग? पण तू झोपणार कसं गावला गेला? कोणासोबत झोपणार मग? आई आणि बाबा नाही आहेत ना तिथे मग? हां, आई बाबा नसल्यावर? होय ग गुडिया, गुडिया त्याला झोपू दे, गुडिया झोपू दे. आई बाबा नसल्यावर तू कोणासोबत झोपणार मग? हिरोईन नको ना देऊ त्रास दीदी. तू का नाही झोपली आता? झोका देते दीदी, मला कळलंय, पण तू कोणासोबत झोपणार मग? जुजू कसं करणार तू? ठीक आहे, कर जुजू. बाय बाय आम्ही. हा मग बाय बाय, जा तुम्ही. बॅग भरली का तुझी? भरली का? बाबा मामा तर बोलला मी नाही नेणार गुडियाला. का नेणार आहे? नेणार आहे, ठीक आहे. तुला बोलला का मामा तसं नेणार आहे म्हणून तुला? बोलला. काय बोलला? गाव जायचं असं बोलला? बर बर, ठीक आहे.
मामा.
तुझा मामा आहे?
माझा मामा आहे.
अच्छा, मग बाबा नाही तुझे?
नाही.
बाबा कोणाचे आहेत मग?
दादू घ्यायचे.
दादूचे बाबा झाले आता? आणि मामा तुझा झाला आता? मामा दादूचा आहे पण
माझा आहे.
तुझा आहे. मामाला बोल लवकर ये,
लोकले.
मला घेऊन जा. मामा काय आणणार आहे तुला? चॉकी आणणार. तू सांगितलं मामाला चॉकी आणायला? सांगितलं का? तसं नको करू, मी सांगितले ना बाऊ होतो म्हणून. बाऊ होतो म्हणून सांगितले ना तुला आईने? गळ्यात अडकवल्या बाऊ होतो. दोरीशी खेळायचं नाही, बॅड मॅनर्स असतात, ठीक आहे.
तुला कोणाची आठवण येते? कोणाची आठवण येते का तुला? मामाची येते, बाबाची नाही आहे?
मामाची नाही.
नाही.
मामा की नाही, बाबा नाही, मामाची.
मामाची येते की बाबाची आठवण येते?
मामाची नाही, बाबा.
बाबाची येते का?
बाबा, मामा.
अगं तू नक्की सांग की.
बाबा.
तुला पलटी मारू आहे, पलटी मारतील.
बहुतोय बाव बहुतोय बहुतोय.
बाबाचं कोण आहे?
दादूले, दादूले.
दादूले आहे. आणि तू कोणाची आहे मग?
मामाची, मामा.
अगं तू माझी होती ना कालपर्यंत. तू सांगितलं ना की तू आईची आहे म्हणून सांगितलं होतं ना.
आईच्या मामाची.
आईची पण आणि मामाची पण आहे का?
आईची मामाची.
अच्छा, लय चॅप्टर आहे तुझं तू.
आईची मामाची.
कशी चॅप्टर आहे ग सर्वात एवढी? कशी पलटी मारता ग तुम्ही लगेच? हं? तू गाव जाणार आहे म्हणून मामाची झालीस ना? हं? तू राहणार का गावला? तुला करमल का?
बावला मला.
हं?
बावला.
कुठं?
स्वतः बावला.
मग तू काय, मी तुला सांगितलं दोरीशी खेळा भाव होतो, सांगितलं होतं ना आईने तुला? हं? जुजू का नाही केले तू?
बावला.
तू जुजू का नाही केलं ते आन्सर दे.
बावला मला.
कुठे झालंय दाखव.
मला.
काही सांगू नको, चल ते ठेवून दे दोरीन ते पटकन. काय?
दोन
काय आहे? काय आहे?
आंबा.
अच्छा.
आंबा, आंबा दोन दोन आहे.
अच्छा, म्हणून जाणार तू?
आम्ही दोघे.
मामाकडे दोघेच जाणार?
आम्हाला
हां.
दोघे.
दोघेच कोण?
आम्ही बा आम्हाला झालं दादू मी आम्हाला झालं मी.
हां.
आम्ही दोघे.
तुम्ही
दादू तर आम्ही झालं मग.
ठीक आहे.
आम्ही दोघेच ऑटो जाऊ.
ऑटोने?
उठून तो.
उठून होय. दादा उठल्यावर जाणार का तू?
ऑटो.
आपण बोल बोल.
भूर जाणार तुम्ही?
मग झालं मग.
हंबाकडं भूर भूर.
मग बोल बोल झालं.
हं.
दादू नाही.
हं. पण हंबा कोणाचे आहेत?
दादू होतं मातेत.
पण कोणाचे आहेत हंबा?
मातेत.
तुझे झाले हंबा लगेच? हं.
थोडी तिथं आंबा.
हं.
थोडी तिथं आंबा.
हंबा कुठे आहे तेव्हा तिथे?
थोडी तिथं आंबा.
हंबा नाही बाबू.
थोडी तिथं.
अच्छा, श्राव्या दीदीच्या घरी आपण पाहिलेलं तर तिथं टॉयच आहे खेळायला यायचं.
थोडी तिथं आंबा.
घरी ठेवून आलो आपण, तो त्यांच्या घरीच ठेवला.
थोडी तिथं आंबा.
श्राव्या दीदीच्या घरी हंबा तिथंच ठेवून आलो त्यांच्या घरी. आपण आणायचं नाही ना त्यांचा हंबा. तुला पण आणू आपण खेळायला, ठीक आहे?
नतो.
आणायचं सेम. कोणाला सांगशील आणायला तू?
तुमचे नाही. मला पण नाही नतो.
पण तू कोणाला सांगणार आणायला?
आ आ.
नको ना उठू मा सर्वज्ञा, नको ना, झोपू दे दादाला. चल, तू तर तू झोपली नाही. तू का नाही झोपली मला सांग. तू का नाही जुजू केला सांग पटकन. काय करायला?
पण आंबा काय आंबा काय?
हंबाकडं मी येऊ का? हंबाकडं
ये.
येऊ का?
ये.
अच्छा,
नवीन झाला मी.
बर. डॉलला पण घेऊन जाणार? इकडे आजीचा फोन आला, इकडे चल.